नमस्कार, श्रेष्ठ भारत व श्रेष्ठ महाराष्ट्राच्या झिरो माईल शोमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता फिरत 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 आलो कोकणामध्ये लांजा ह्या तालुक्याच्या शहरामध्ये. अ, महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत अ, अ, श्री किरण सामंत. अ, भैयाजी नमस्ते, तुम्हाला स्वागत आहे.
नमस् नमस्कार.
अ, आपण या चर्चेला सुरुवात करताना मला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे की हा जो अ, मतदारसंघ आहे तुमचा, तो हाच मतदारसंघ तुम्ही का निवडला आणि या मतदारसंघामधल्या आत्ता ह्या पायाभूत सुविधांच्या पार्श्वभूमीवर नेमकी काय स्थिती आहे?
मी लोकसभेला निवडणूक लढण्याकरता इच्छुक होतो. त्यावेळी लोकसभेच्या ह्या मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात आणि ह्या विधानसभा क्षेत्र सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात अविकसित आणि दुर्लक्षित जे विधानसभा क्षेत्र होतं ते लांजा राजापूर होतं. मागील पंधरा वर्षामध्ये येथे विकासाची कोणतीही कामं झाली नव्हती. त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी ह्या ठिकाणी करणं आवश्यक होतं. शैक्षणिक असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, महिलांच्या दृष्टिकोनातून असेल, बेरोजगारीच्या दृष्टिकोनातून असेल, ह्या सर्व गोष्टी करण्याची आवश्यकता आहे हे मला जाणव जाणवल्यानंतर मी आव्हान म्हणून हा मतदारसंघ निवडला आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये ह्या सर्व गोष्टी पुढील पाच वर्षामध्ये मी करून दाखवणार.
अ, भैयाजी मला सांगा की तुमची महायुतीची जी लोकप्रिय जी योजना आहे अ, लाडकी बहीण, तर ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा इथे काय परिणाम दिसतोय तुम्हाला?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ह्याचा अत्यंत चांगल्या प्रमाणात फायदा झालेला आहे. त्याचप्रमाणे हे मतदानात तर आपल्याला दिसूनच येईल, परंतु ज्या बहिणींना ह्याचा लाभ मिळाला त्या बहिणी अत्यंत खुश आहेत. त्यांना त्यांच्या संसारामध्ये ह्या पैशाचा उपयोग होतो आहे. ते वडिलांकरता क वापरतात, सासऱ्याकरता वापरतात, मुलांकरता वापरतात, शैक्षणिकदृष्ट्या वापरतात, परंतु त्या आज आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याकरता त्यांना तो हातभार लागला आहे.
पण लाडकी बहीण योजनेमुळे इकडच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा अ, अनेक कंत्राटदार कंत्राटदारांना पैसे मिळाले नाही अशी एक तक्रार मिळाली जा केली जाते आणि लाडकी बहीण योजनेमुळेच अ, ह्या बाकीच्या योजनांचे पैसे कमी झालेत असा एक अ, न असं नरेटिव्ह एस्टॅब्लिश होत आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही काय त्याचं स्पष्टीकरण द्याल?
विरोधकांना ह्या गोष्टी काहीतरी खोट्या गोष्टी पसरवायच्या असतात. लक्षात घ्या, हे स शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची ही योजना आहे आणि शेहेचाळीस हजार कोटीतले काही पहिल्या टप्पा पाच टप्पे देताना नक्कीच थोडा बहुत इतर पेमेंटवरती परिणाम झाला असेल, परंतु ही सुरळीतता यायला एक दोन महिने सफिशियंट आहेत आणि त्यामध्ये ही होऊन जाईल.
अ, हा तुमचा जो लांजा मतदारसंघ आहे इकडचा या भागातला, ह्या मतदारसंघातले जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याच्यामधला पायाभूत सुविधाचा जो मुंबई गोवा महामार्गाशी निगडीत आहे, लांजा शहरामध्ये अजूनही बांधकाम चालू असताना दिसतंय, तर हा महामार्ग साधारणतः अ, कधी पूर्णत्वास येईल आणि हा महामार्ग झाल्यानंतर काय इथे अ, प्रगतीची नवी दालनं उघडतील?
हा महामार्ग जो रखडला ह्याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे ह्या भागा ह्या रस्त्याला जे कॉन्ट्रॅक्टर मिळाला तो कॉन्ट्रॅक्टर योग्य पद्धतीचा नव्हता, त्याच्यामुळे हे दोन वेळा टेंडर रद्द करून तिसर तिसऱ्या वेळी टेंडर दिलं आहे आणि तो माणूस आता योग्य पद्धतीमध्ये काम करतो आहे. तसंच हा भाग मोठ्या चढ उतारांचा आहे, घाट घाट रस्त्याचा आहे. तसंच ह्या भाग इथे बराचसा झोन हा इकोसेन्सिटिव्हमध्ये येतो आणि त्याच्यामुळे क्वारीज ज्या आहेत त्या अवेलेबल नसल्यामुळे दगड मिळत नाही आणि दगड न मिळाल्यामुळे हे काम कामास विलंब झाला. परंतु मार्च दोन हजार पंचवीस अखेरीस ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास जाईल.
भैयाजी, हा तुमचा कोकण प्रांत आहे, विशेषतः रत्नागिरी जिल्हा आहे. इथे कार्यकर्त्यांचं मोहळ मानलं जातं. अनेक स्वातंत्र्य पूर्व काळापासून ते स्वातंत्र्योत्तर काळातल्या अनेक चळवळींना इथे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात मिळा मिळत गेले. इथे बुद्धिवादी लोक आहेत, इथे खूप भावनिक लोक आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्ता ही जी राजकीय उलथापालथ सध्या गेल्या दोन वर्षात आपल्याला पाहायला मिळालेली आहे, वेगवेगळे पक्ष विकसित झालेत. आता एक पूर्वी जे तीन चार प्र पक्ष असायचे त्याच्याऐवजी ते नऊ ते दहा पक्ष आता आपल्याला महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर पाहायला मिळतात. तर इथला जो कार्यकर्ता आहे, भावनिक कार्यकर्ता आहे, त्याच्या त्याच्या मानसिकतेचा तुम्हाला काही अंदाज आहे का?
भा इथल्या कार्यकर्ता नक्कीच भावनिक होतात, त्यामुळे हे मागील पंधरा वर्ष एकच प्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी निवडून दिले, त्यांनी काही काम केलं नाही या भागात. त्याच्यावरून लक्षात येतं इथला साधाभोळा माणूस जो आहे हा भावनेवरती जगायचा, परंतु आता त्यांनी ठरवलं आहे भावनेवरती न जाता जो डेव्हलपमेंट करेल, जो विकास करेल त्याच्यासोबत राहायचं. त्याच्यामुळे आता लोक विकास विकासाच्या दिशेने चाललेली आहेत, त्यांना विकास हवा आहे.
इथलं मला जे रोजगाराच्या ज्या संधी आहेत आपल्या इथे, जी प्रोसेसिंग यंत्रणा आहे, जी आंबा आंबा प्रोसेसिंग असेल किंवा काजू प्रोसेसिंग असेल, तर ह्या ह्या सगळ्या प्रक्रिया केंद्रांच्या माध्यमातून इथला रोजगार विकसित होतोय. शेती तर पारंपरिक व्यवसाय आहेच, पण अधिकाधिक रोजगार निर्माण व्हावा आणि इथून जे बाहेर मायग्रेशन होते शहरांकडे ते थांबवण्यासाठी तुमच्याकडे काय नक्की प्लॅन आहे?
ह्या भागामध्ये श आंबा, काजू, नंतर सुपारी, तसंच फणस आणि मच्छीमारी हे प्रामुख्याने इथले व्यवसाय आहेत. तर मच्छीमारीकरता ज्या ज्या योजना आहेत किंवा जे ज्या पद्धतीने बंदरं विकसित होणं आवश्यक आहेत त्याच्याकरता मी पूर्णपणे प्रयत्न करणार आणि केले देखील आहेत. एकशे त्रेपन्न कोटीचं एक बंदर आपण या ठिकाणी मंजूर करून त्याचं काम देखील सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, सुपारी असेल ह्यांच्याकरता हमीभाव देणं, त्याचप्रमाणे यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं हे आपण करणार आहोत. तसंच आंब्यासाठी जे कोल्ड स्टोरेज लागतं किंवा पॅकेजिंग युनिट लागतं किंवा ह्यांना स्क्रीनिंग सेंटर लागेल, ह्या देखील योजना करून देणार आहे. तसंच महत्त्वाचा जो विषय आहे पीक विमाचा, पीक विमा हा योग्य पद्धतीने मिळत नाही किंवा त्यांची जी वेदरिंग वे स्टेशन्स आहेत, वेदर स्टेशन्स ही चुकीच्या ठिकाणी बसवली गेली, ह्याच्यावरती देखील पूर्णपणे परत एकदा सर्वेक्षण करून हे योग्य पद्धतीमध्ये करून देण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे आणि हे करणार. त्याचप्रमाणे ह्याच्यामधून जे जे एम्प्लॉयमेंट उपलब्ध होते ती एम्प्लॉयमेंट करणारच आहोत. तसंच कौशल्य विकासचे जे प्रशिक्षण आहेत ही तरुणांना दिले जाऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता किंवा नोकरी मिळण्याकरता आपण त्याचा उपयोग करणार आहोत. तसंच जे पर्यावरणपूरक दोन मोठे रोजगारी उद्योगधंदे इथे येणार आहेत त्याच्यामधून ऐंशी टक्के लोकांना, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होईल. तसंच काही लोक स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता देखील प्रयत्न करतील. ह्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीकरता प्रयत्न करणार आहोत.
एक जुनी मागणी आहे इथे मार्केट यार्ड, आंब्यासाठीचा मार्केट यार्डची एक जुनी मागणी आहे. भारतीय जनता पक्षाच्या काही लोकप्रतिनिधींनी पण त्याविषयी काही भूमिका चांगल्या प्रकारे घेतली होती, पण हे मार्केट यार्ड लवकरच दृष्टीपथास येईल का?
कालच शेतकरी लोकांबरोबर आमची बैठक झाली. ए पी एम सीची जागा इथे देवदे येथे आहे, त्या ठिकाणी हे मार्केट यार्ड बनवण्याचा आचारसंहिता संपल्यानंतर पालकमंत्रींच्या मार्गदर्शनाखाली तसंच मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतला जाईल. ते रस्त्याच्याच रस्त्याला लागून असल्यामुळे अतिशय चांगल्या ठिकाणी जागा आहे ती आणि त्याच्याबाबत शंभर टक्के निर्णय घेतला जाईल.
दोन आणखी महत्त्वाचे मला वाटतं की पर्यटनाशी निगडीत काही गोष्टी, तुम्ही आता आपण रोजगाराच्या विषयी बोललो, पण पर्यटनाच्या माध्यमातून पण मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो आणि इथे पर्यटन उद्योगाला चालना मिळण्यासाठी खूप मोठ्या संधी आहेत असं तुम्हाला वाटत नाही का?
राजापूर तालुक्याला इथे समुद्रकिनारा लाभला आहे. ह्या समुद्रकिनाऱ्याच्या ठिकाणी योग्य पद्धतीमध्ये नियोजन करून आपण पर्यटन स्थळं डेव्हलप करणार आहोत. तसंच ह्या भागामध्ये गडकिल्ले आहेत, प्राचीन मंदिर आहेत, तर त्यांचा मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, गडकिल्ल्यांचं सुशोभीकरण असेल, माचाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे, त्या थंड हवेच्या ठिकाणी डेव्हलपमेंट करून आपण पर्यटनाला चालना देणार आहोत.
बँकिंग क्षेत्राशी निगडीत काही तक्रारी आम्हाला शेतकऱ्यांकडून ऐकायला मिळतात, मुळात प्रक्रिया उद्योगाकडून, की त्यांना हा सीझनल सगळा एकूण उद्योग असल्यामुळे तिथे वर्षभर तीन ते चार पातळीवर त्यांना उचल घेता येत नाही. अशावेळी बँकिंग क्षेत्रातला जो व्याजाचा दर आहे तो त्याचा फरक पडतो, तर त्याविषयी काही तुम्ही तुम उपमुख्यमंत्र्यांकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का?
व्याजाच्या दरामध्ये फरक पडत नाही. इथे अडचण जी आहे हे कर्ज मंजुरी करता अडचण येते आणि हे बँकवाले जे आहेत हे प अडचण निर्माण करतात मुद्दा म्हणून. ती अडचण निर्माण न होता झिरो रिजेक्शनप्रमाणे आपण ही शंभर टक्के लोकांना कर्ज मिळवून देऊ.
थोडं राजकारणाकडे वळूया आता. हा जो हे वातावरण सध्या आहे, इथे परंपरेने जे आता आमदार इथे काम करत आहेत, तर त्यांचा जो काही परिणाम पुसून किंवा जर त्यांची अँटी इन्कम्बन्सी असेल तर लोकांना आता बदल हवा आहे का? आणि तुम्ही आता ज्या महायुतीसाठी लढताय, त्या त्या वतीने लढताय, तर त्या महायुतीच्या एकूण सगळ्या घटक पक्षांमध्ये आता सगळं आलबेल आहे का?
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की हा मतदारसंघ मी का निवडला. पंधरा वर्षात ह्या लोकप्रतिनिधी लोकांसाठी काहीच कामं केली नाहीत. निव्वळ भावनेच्या जीवावरती त्यांनी ही तीन वेळा निवडणूक जिंकली. भविष्यात लोकांनी ही निवडणूक स्वतःच्या ताब्यात घेतली. लोक विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करतायत, कारण गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून मी ह्या मतदारसंघात जवळपास पाचशे कोटी रुपये आणले आणि त्याची कामं देखील सुरू झाली. त्याच्यामुळे लोकांना माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि महायुती सरकारवरती पूर्ण विश्वास आहे. लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली. परिवर्तन कसं असतं याचा जाणवणार आहे आणि तेवी वीस तारीखला ते त्याचा उद्रेक होणार आणि तेवीस तारीखला आपल्याला तो दिसेल. मी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येणार हे मला पूर्ण खात्री.
एक प्रश्न लोकांना मनात पडला आहे, जसं इथे उमेदवाराचे ज्या काही घोषणा झाल्यानंतर दोन बंधू शेजार शेजारच्या मतदारसंघात, जसं दे तिथे देशमुख बंधू आहेत तसं तुम्ही इथे सामंत बंधू आहात, तर ह्या दोन मतदारसंघामध्ये एकमेक <laughs> राणे बंधू आहेत पुढे, तर ही जी सगळी बंधूंनी एकमेकांना त्या शेजारच्या मतदारसंघात त्याचा काय एकत्रित परिणाम चांगला होईल का वाईट होईल?
नक्कीच चांगला होईल, कारण हे सगळेजण आम्ही आलो आहेत हे राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करणार आहोत. आज जर बघितलं तुम्ही रत्नागिरी मतदारसंघ, पूर्वीचा मतदारसंघ आणि आताचा मतदारसंघ, जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्ण चेहरा मोहरा बदलला आहे. त्याचप्रमाणे लांजा राजापूरसुद्धा तो चेहरा मोहरा तुम्हाला बदललेला दिसेल.
धन्यवाद भैयाजी. आपण श्री किरण सामंत यांच्याशी आज गप्पा केल्या. आपण इथे या लांजा शहरात आहोत. लांजा शहरातली वातावरण आता निवडणुकीचे पडघम जोरात आहेत, वातावरणामध्ये आणखी गरमी येत आहे, आपण प्रचाराचा जोर वाढतोय. आपण इथून पुढे कणकवलीच्या दिशेने जातो आहोत आणि तिथे आपण नितेश राणेंना भेटणार आहोत. आपण ह्या सगळ्या कोकणचा पूर्णपणे निवडणुकीचा लेखाजोखा आणि त्यांचं वातावरण टिपणार आहोत. धन्यवाद.